तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा मराठी या विषयातील धडा तेविसावा मन्हा खानदेशी माटी या कवितेचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, खानदेशी मातीचा थाट कोणासारखा आहे? उत्तर, खानदेशी मातीचा थाट सोन्यासारखा आहे. आ, खानदेशी शिवाराला सोनानी मूस का म्हटले आहे? उत्तर, खानदेशी शिवारात हिरवागार ऊस पिकतो म्हणून खानदेशी शिवाराला सोनानी मूस म्हटले आहे. ई, खानदेशी माती कशासारखी मऊ आहे? उत्तर, खानदेशी माती लोण्यासारखी मऊ आहे. ई, खानदेशी मातीला भाग्यवान का म्हटले आहे? उत्तर, खानदेशी मातीमुळे कशाचीही कमतरता भासत नाही म्हणून तिला भाग्यवान म्हटले आहे. प्रश्न दोन, कवितेतील शेवटी सारखे अक्षरे येणारे शब्द लिहा. उदाहरणार्थ माटी, थाटी. उत्तर, अ ऊस, मूस, आ तुकडा, मुखडा, ई भाग्यवान, कसानीवान. प्रश्न तीन, सालोसाल यांसारखे आणखी शब्द सांगा. उत्तर, गल्लोगल्ली, दारोदार, घरोघर, रस्तोरस्ती. प्रश्न चार, भाग्य या शब्दाला वान हा प्रत्यय लागून भाग्यवान हा शब्द तयार झाला आहे. खालील शब्दांना वान प्रत्यय लावा. अ बल, बलवान, आ धन, धनवान, ई गाडी, गाडीवान, ई गुण, गुणवान. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.